विविध कार्यकारी सेवा संस्था मर्यादित बेल्हे या संस्थेच्या गोदाम बांधकामाच्या भूमिपूजन कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष प्राध्यापक श्री दुधगुडे साहेब, उपाध्यक्ष श्री चांदरे साहेब, संचालक संजय काळेजी, पूजा गुट्टे मॅडम, माझे सहकारी जगताप साहेब, AR Shri Deshmukh, Belhe विविध कार्यकारीचे सर्व संचालक श्री जयवंतरावजी घोडके, अशोकरावजी गुंजाळ, उपस्थित असलेले सर्व शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम आम्हाला यायला थोडा उशीर झाला त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो, कारण येताना राजुरी विकास संस्थामध्ये थांबलो आणि काही दिवसापूर्वीच मी अमित शहांना एक प्रेझेंटेशन केलं होतं. त्यात राजुरी विकासचं मी दाखवलं होतं, ते ड्रोन कसे दाखवतात, वेदर स्टेशन. तेव्हा नुसतंच अमित शहा नव्हते, सर्व राज्याचे सर्व सहकार मंत्री होते, अगदी नागालँड, जम्मू काश्मीर, गुजरात वगैरे सर्व होते. आणि त्यांच्यासमोर महाराष्ट्रातले विविध कार्यकारी संस्थे असं वेगळं काय करतात असं एक प्रेझेंटेशन होतं. त्यात मी राजुरीचं घेतलं, एक दोन कोल्हापूर आणि इकडच्या एक नेरपिंगळी म्हणून सोसायटी अशा अमरावतीची त्यांचं दाखवलं होतं. पण मला मीडियात म्हणले की बेल्हे सोसायटीच्या अगोदरच ती सोसायटी आहे, त्यामुळे मला राहवलं नाही आणि 5 मिनटं मी तिथं जायचं म्हणलं होतं, पण खूप वेळ झाला. आपण इतक्या वेळात थांबला आमच्यासाठी, त्याबद्दल खरं तुमचं कौतुक आहे, कारण 10:30ला बोलवलं होतं. पण असो, शक्यतो मी फार कधी कार्यक्रमाला कुठं जात नाही, फारसं मी पहिल्यांदा झालो. आणि संजय काळे साहेब जरा लकी आहे, कारण ते त्यांचा मी हा दुसरा कार्यक्रम अटेंड करतोय. मी पणन संचालक असताना पण त्यांनी एक कार्यक्रम घेतला होता आणि तेव्हा मी आलो होतो. पण तुम्ही दोन्ही कार्यक्रम श्रावणात घेतले. मला तुम्ही श्रावणात का बोलवलं असं मला गमतीची थोडे हे पडले, असू दे, पण गमतीचा भाग वेगळा. पण ह्या भागाबद्दल मला म्हणजे फार आपुलकी आहे, कारण जेव्हा मी पणन संचालक होतो आणि जेव्हा मुंबई मार्केट कमिटी बघितली, मुंबई मार्केट कमिटीतले अनेक व्यापारी हे ह्या भागातले आहेत आणि ह्या भागात एक फार असं वेगळं मला पण म्हणजे दिसलं की आपल्या मराठा समाजातल्या किंवा मराठी माणसाच्या नावासमोर शेठ लावतात इथं. आणि खरंच म्हणजे मला त्याचं नुसतंच हे नाही, वेगळं पण नाही, मला त्याचं कौतुक आहे की ते एंटरप्रिनरशिप म्हणजे व्यावसायिकदृष्ट्या व्यापारी दृष्टिकोन आहे हे आपण आणि आपण पण व्यापार करू शकतो हे सांगतात. आणि जेव्हा मी इतर भागामध्ये महाराष्ट्राच्या जातो तेव्हा मी ह्या भागाचा असा म्हणून उल्लेख करतो, आपल्या रक्तात वगैरे असं काही नसतं म्हणलं, व्यापार व्यापार कुणी करू शकतो म्हणलं, आपलेच बांधव आहेत म्हणलं, जुन्नर, आंबेगाव, खेड ते इतके व्यापार करतात. मुंबई बाजार समितीवर त्यांचा मोठा पगडा आहे, मोठा मेहनतीने व्यापार करतात, नावात पण शेठ लावतात, असं आम्ही अभिमानाने सांगतो <laughs> या भागाबद्दल. दुसरा जर सहकाराचं सांगायचं झालं तर आपण जेव्हा महाराष्ट्राचा उल्लेख करतो तर आपण नेहमी म्हणतो की आमचा हा पुरोगामी विचाराचा महाराष्ट्र आहे, प्रगतशील महाराष्ट्र आहे आणि या प्रगतशील महाराष्ट्रात सहकाराचा फार मोठा वाटा आहे. पण आपल्याला आता आपणच बघितली, आपली बेल्हे विकास संस्था आहे ही 100 वर्षापेक्षा जास्त आहे. मगाशी मी राजोरी बघितली, ती 100 वर्षापेक्षा जास्त आहे आणि आपली UPA. तर हा जो आपल्याला आपल्या वडिलांकडनं आलेला वारसा आहे तो टिकवला पाहिजे, पुढे न्यायला पाहिजे. हा आपला समोर मोठं आव्हान आहे की आपल्याला वाडवडिलांसमोर आलेला वारसा आहे तो आपल्याला टिकवला पाहिजे. आज इथं आम्हाला समोर बसलेले सगळे वयोवृद्ध दिसत आहेत, पण आणि कालच्या पॉलिसीमध्येच म्हणलं आहे की सहकारामध्ये आता युवकांनी आलं पाहिजे, महिलांनी आलं पाहिजे आणि दोघांची पण संख्या इथं जरा मला कमी दिसते, त्यामुळे ते आपल्याला आव्हान आहे आणि खरंच आव्हान आहे. एका मी पतसंस्थेबद्दल, मोठी पतसंस्था होती, 5,000 कोटीच्या ठेवी होत्या, त्यामुळे आम्ही मित्र मित्र म्हणून पतसंस्था काढली. अरे म्हणलं तुम्ही 40 वर्ष चालवली, पण आता पुढचे लोक घ्यायला तयार नाहीत. एक आणखी मोठी संस्था आहे, ते म्हणे आम्ही आता याला स्मॉल फायनान्स बँकमध्ये कन्वर्ट करतोय. म्हटलं का स्मॉल फायनान्स बँकमध्ये कन्वर्ट करताय? RBIच्या लायसन्ससाठी मागे आलं. साहेब आमच्याकडे म्हणे ही नवीन जी आमची मुलं आहेत त्यांना हे चालवायला जमणार नाही म्हणे, ह्यांना हे हँडल होणार नाही, त्यामुळं मग आपलं बदनाम होण्यापेक्षा ते स्मॉल फायनान्स बँकमध्ये कन्वर्ट करून RBIच्या ताब्यात देऊ. तर हे सुद्धा एक मोठं आव्हान आहे की येणाऱ्या काळामध्ये युवकांनी या सहकार क्षेत्रात आलं पाहिजे, महिलांनी या क्षेत्रात आलं पाहिजे आणि आलेला आपला वारसा टिकवला पाहिजे. जर विविध केंद्र शासनाचं सांगायचं जर झालं तर केंद्र शासनामध्ये फार मोठ्या प्रमाणावर पूर्वी हे खातंच नव्हतं केंद्र शासनात, ते कुठेतरी कृषी खात्याच्या ते कोपऱ्यात ते अधिकारी बसायचे. मी त्यांना 2011 साली मी दिल्लीत असताना भेटायला गेलो होतो, त्यांना काय फारसं माहिती नव्हतं. एक आपल्या कोपऱ्यात आणि त्याच्या हाताखाली 2 अधिकारी होते, ते एकाच खोलीत बसत होते, एवढंच खातं होतं ते. पण ह्या सहकार चळवळीचं महत्त्व समजून आता युनायटेड नेशन्सनी पण 2025 वर्ष हे सहकार वर्ष जाहीर केलेलं आहे. केंद्र शासनाने देखील सहकार खातं निर्माण केलं 4 वर्षापूर्वी आणि अनेक निर्णय घेतात. आम्हाला सुद्धा दिल्लीमध्ये तुम्ही एका महत्त्वाच्या राज्याचे कमिशनर आहात, सारखं बोलवतात, वेगवेगळ्या गोष्टींवर चर्चा करतात. तिथल्या अनेक कमिट्यांवर पण मी तिथं काम करतो आणि त्यांचा असा समज आहे की आणि मानलं आहे की सहकार चळवळीतनंच खरं ग्रामीण भागाचा विकास होणार आहे. आणि आपण पण बघतो की आता आपण जर बघितलं, महाराष्ट्रात बघितलं तर ज्या भागात विकास झालेला आहे शेतकऱ्यांचा तिथं सहकार चळवळ रुजलेली आहे. जिथं सहकार कारखाने आहेत, विकास संस्था आहेत, दूध डेअरी आहेत, तिथं शेतकऱ्याचं जरा भलं दिसत आहे. तीच परिस्थिती शेजारच्या गुजरात राज्यात आहे, तीच शेजारचे खाली आपल्या आंध्र कर्नाटकमध्ये पण आहे. आणि जिथे आपल्या सहकारी चळवळ संस्था चांगल्या नाहीत तिथे शेतकऱ्यांना खरंच म्हणजे दुर्दैवाने म्हणावं लागतं परिस्थिती तेवढी चांगली नाही आहे. आपण विदर्भात गेलो तर संस्था तेवढा सक्षम दिसत नाही आहे. त्यामुळे सहकारच आपल्याला राबवला हे केला पाहिजे. यांनी केंद्र शासनाने पॅक्स म्हणजे आपलं संगणकीकरणासाठी आता असं ह्यांना काय गरज आहे शेतकऱ्यांना, तर ह्या सगळ्या गोष्टींमध्ये ट्रान्सपरन्सी आली पाहिजे. आता सगळं कम्प्युटरायझेशन चालू झालं आहे, सगळ्या गोष्टी नवीन आल्या पाहिजेत. शेतकऱ्यांना गोडाऊनची आवश्यकता आहे. कारण आज पण आता आपण जर बघितलं, जरा आपण पेपरच्या बातम्या बघितल्या, आज देखील शेतकऱ्यांना चांगलं खत बियाणं मिळायला त्रास आहे. लिंकिंगचं आपण वाचतो की एकदा दुकानात गेलं की काय एक खत, त्याला जर खत पाहिजे असेल तर ते मागितलं की हा म्हणतो आणखीन दुसरं खत घ्या. आता MRPचं जर आपण म्हणलं घेतलं तर ते बँक संस्था ऑलरेडीच MRP खूप जास्त लावून विकतात. तर अजूनही शेतकऱ्यांना खरं तर म्हणजे खूप अडचणी आहेत खतासाठी, बी बियाण्यासाठी. मग ह्या अडचणी आपण सोडू शकतो का? पिकलेला जो माल येतो तो विकायसाठी पण आपण खूप अडचणी आहेत. आम्ही वेअरहाऊसिंग कॉर्पोरेशनमध्ये होतो, माझ्याकडं मोठमोठे जवळपास 1000च्या व्यक्ती जास्त गोडाऊन होते, 3-3 हजार मेट्रिक टनचे. तेव्हा मी जेव्हा म्हणलं की शेतकऱ्यांनी आणावं माल आणि त्याच्यावर त्यांना आम्ही माल ठेवला की त्याच्यावर त्यांना आम्ही कर्ज देत होतो 70%. त्या मालाची जी काय रक्कम होती त्याच्यावर 70% होतं. आणि खूप मोठ्या प्रमाणावर 300 कोटीच्या बँकांनी बिझनेस केला. त्याचीसुद्धा आम्ही डिजिटलायझेशन केलेलं आहे, आपण जाऊन बघावं. तर असं ह्या शेतकऱ्यांच्या अडचणी आहेत, ह्यामध्ये गोडाऊन्सचा फार मोठा भाग आहे. मला फक्त एक संस्थांना सांगायचं आहे, गोडाऊन आपण बांधतात. मी वेअर हाऊसिंग कॉर्पोरेशनचा CMD होतो, पण मोठमोठे खूप गोडाऊन बांधला. आमचा तर मोठा असा कार्यक्रम असायचा की एक एक वेळी आम्ही 30-30 40-40 हजार मेट्रिक टनचे आम्ही हे काढायचो, टेंडर्स काढायचो, मोठे लोक पार्टिसिपेट करायचे. मला फक्त काय की तुम्ही क्वालिटीमध्ये कुठेही कॉम्प्रोमाइज करू नका. आपले काय इंजिनियर लोक ते सांगतात की खर्च कमी करायचा असेल तर प्लिंथ कमी करतात, पण लक्षात ठेवलं पाहिजे प्लिंथची जी हाईट आहे ती 1 मीटरपेक्षा कमी ठेवता कामा नये. कारण उंदीर जेव्हा त्याला काहीतरी शास्त्र आहे, उंदीर असा उभा फक्त 60 ते 70 75 सेंटीमीटर जाऊ शकतो, त्याच्यापेक्षा तो वरती जात नाही. त्यामुळे 1 मीटर जर हाईट ठेवली कुठेही तुमच्याकडे उंदीर येणार नाही. तुम्ही वेअरहाऊसिंग कॉर्पोरेशनची बघा गोडाऊन्स कसे आहेत, आणि वेअरहाऊसिंग कॉर्पोरेशनचा एवढा ते माल साठवणूक करतात, कुठेही तिथं त्यांना उंदरांचा त्रास नाही आहे. दुसरं मला सांगायचं आहे की जे खालची जमीन असते, जे तुमचं हे असतं, जे खालचं ते फ्लोरिंग करता, त्याच्या थिकनेसमध्ये काय तुम्ही हे करू नका, कॉम्प्रोमाइज करू नका. जे काय तुम्हाला 4 इंच थिकनेस आहे तेवढं 4 इंचच ठेवलं पाहिजे, कारण आपल्याला वरून कळत नाही.
1 सेंटीमीटरचं पण तसंच दिसतं आणि खाली 4 सेंटीमीटरचं पण तसंच दिसतं. पण लक्षात ठेवायचं, त्याच्यावर मोठी आपल्याला एका स्टेकमध्ये 150 मेट्रिक टनाचं वजन आहे, तर तेवढं वजन पेलणारी आपल्याला हे पाहिजे. आणि जर तुम्ही त्या कॉस्टमध्ये कॉम्प्रोमाइज करून जर साधं बांधलं तर त्याच्यावर आणि एवढा मोठी थप्पी रचली की ते वर्षभरात उकलायला लागतं आणि मग कुठेतरी तक्रारी होतात, हे क्वालिटीचं काम केलं नाही, यांनी पैसे खाल्ले असे. पण तुम्ही मुळात खर्च करू नका. जेव्हा तुम्ही त्याच्यावरचे पत्रे बांधता तर पत्र्यामध्ये पण खूप टेक्नॉलॉजी बदललेली आहे. वेअरहाऊसिंग कॉर्पोरेशनचं तुम्ही गोडाऊन बघा, तिथे आम्ही वापरले क्लिप लॉकिंग टेक्नॉलॉजीचे पत्रे वापरले. क्लिप लॉकिंग टाटाचे पत्रे येतात, थोडे महाग असतात. माझ्या विरुद्ध लोक कोर्टात गेले तिथं हायकोर्टात की या टाटा कंपनीला फेवर करतात. मी म्हणलं साहेब ही सर्वात भारी टेक्नॉलॉजी आहे, किती वारा येऊ दे, किती काही होऊ दे, तो पत्रा उडूनच जात नाही. तुम्ही लावून बघायला पाहिजे, कुठेही बघा. आणि तो क्लिप लॉकिंग असल्यामुळं त्याला कुठे खिळाच नाही, बिन खिळ्याची ती काय, आणि खिळा नसल्यामुळं त्याला कुठेही गळती नाही. आपण जर जेव्हा साधे पत्रे लावतो, एक जरी खळा असतं तर त्या खिळ्यातनं थोडं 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 पाणी पडतं, ते कुठेतरी पोत्यावर पडतं आणि माल खराब होतो. त्यामुळे क्लिप लॉकिंगची सिस्टीम आहे. दुसरं एक आम्ही म्हणलं होतं की आता त्याला खाली झिंक ॲल्युमिनियम कोटेड पत्रा होता, तो झिंक ॲल्युमिनियमचा त्याला थर दिला होता, त्याच्यामुळं टेम्परेचर आहे ते 4 ते 5 डिग्रीने कमी राहतात त्या ह्याच्यामध्ये. आतमध्ये तुम्ही जरा स्ट्रक्चर करा, एक मॉडेल आम्ही बांधलेलं आहे बारामतीच्या इथं आहे, 500 मेट्रिक टनाचं मॉडेल बारामतीचं आपलं जे ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्ट आहे तिथे बांधलेलं आहे, ते पण बघून या तुम्ही, ते छोटं बांधलेलं आहे. तर मला वाटतं की अजून काम सुरू करायच्या अगोदर एकदा बारामतीला जाऊन बघून या सगळ्या संचालक मंडळाने. असं एक चांगलं तिथं आत खूप प्रकाश आहे, कारण आम्ही त्यात हे बांधलं होतं, अगदी तिथं लाईट पण लागत नाही. तर त्यामुळं जर तुम्ही चांगलं गोष्ट बांधली तर ते त्याचं लाईफ हे 30 ते 35 वर्ष त्याला काही होत नाही. आमचे जे गोडाऊन होते वेअरहाऊसिंग कॉर्पोरेशनचे ते खूप क्वालिटी बांधले, कारण तिथं हे होतं तर तिथं 15 ते 20 वर्षापर्यंत काही तिथं क्वालिटीला येत नाही. तर असं एक चांगलं गोडाऊन आपण बांधावं अशी माझी आपल्याला विनंती राहील. शेवटी जर विकास संस्थाचं सांगायला लागलं, मी आता देशभर फिरत असतो कुठल्या कुठल्या, तर मला खूप म्हणजे मला असं पहिलं पण वाटायचं की आपल्या महाराष्ट्रात पण इतर राज्यात पण काम चांगलं चाललेलं आहे. आणि तुम्हाला जस्ट एक माहितीसाठी सांगतो, तुम्ही सहकार क्षेत्रातले, तुम्ही जर गुजरातमध्ये जाल तर तिथल्या संस्था वेगळ्या आहेत. तिथं गावात एकच विकास संस्था आहे आणि ते डेअरी संस्था नाही आहे आणि काय नाही आहे. ते विकास संस्थाच दूध संकलन करते, डेअरीचं पण काम तेच करतात, हे पण काम करतात. आणि प्रत्येक संस्थेकडं खताचं लायसन्स आहे. तर एवढं मोठं काम तिथल्या मोठमोठ्या विकास संस्था आहे. तुम्ही त्याच्या पलीकडं मध्य प्रदेश आणि झारखंड आणि छत्तीसगडमध्ये गेला, सगळ्या विकास संस्था नाफेडची खरेदी करतात. ईच अँड एव्हरी प्रत्येक विकास संस्थेकडे नाफेडची खरेदीचे सेंटर आहे, मोठ्या प्रमाणावर ते खरेदी करतात. उत्तर प्रदेशमध्ये देखील मोठ्या प्रमाणावर विकास संस्था नाफेडची खरेदी करतात. तुम्ही खाली ह्याच्यात गेला, केरळमध्ये गेला, केरळमध्ये तर फार मोठमोठ्या विकास संस्था आहे. 10-10, 15-15 गावाची एक विकास संस्था आहे, ती एका विकास संस्थेच्या शाखा आहे आणि ते डिपॉझिट पण घेतात मोठ्या प्रमाणावर. त्यांची औषधाची सेंटर्स आहेत, स्वतःचे मेडिकल सेंटर आहे, त्यांनी 20% डिस्काउंटनी मेडिकल विकतात, एवढं ह्याच्यामध्ये आहे. त्याच्या पलीकडे तुम्ही तामिळनाडूमध्ये गेला तर तामिळनाडूमध्ये मोठ्या प्रमाणावर गोल्ड व्यवसाय आहे. प्रत्येक संस्थेचं असं ऑफिस आहे, त्यांच्या स्वतःचं एक स्वस्त धान्य दुकान आहे आणि ऑफिसमध्ये त्यांचं एक लॉकर आहे आणि त्याच्यावर ते सोनं तारण कर्ज मोठ्या प्रमाणावर वाटतात. तुम्ही जर नॉर्थ ईस्टमध्ये गेला, पूर्वांचल राज्यामध्ये, तर तिथं सगळ्या संस्थांचं हँडीक्राफ्ट्स वगैरे त्यांच्याकडे मोठ्या प्रमाणावर आहे, ते देखील काम करतात. त्यामुळं असं आपण जरी चांगलं असलं, इतर लोकांकडे जे काय चांगलं केलं ते पण आपण शिकलं पाहिजे. तर असं इतर ठिकाणी चांगलं काम पण होत आहे ह्याची माहिती आपल्याला असलं पाहिजे. ह्या विकास संस्था जास्तपणे आता पूर्वी जे पण कर्ज वाटप व्हायचं त्यात 60 ते 70% हिस्सा विकास संस्थांचा असायचा, पण आता मोठ्या प्रमाणावर नॅशनलाइज बँकांचा पण जाळा झालेला आहे आणि आपला हा हिस्सा आता आपण 30-35% आलेलो आहे. ही एक जरा चिंतेची बाब आहे. पण शेतकऱ्यांच्या आणखीन अडीअडचणी काय आहे हे समजून घेऊन इतर व्यवसाय करणे ही काळाची गरज आहे. त्यामुळे आम्ही तुम्हाला सांगत आहोत की कमीत कमी 3 व्यवसाय केले पाहिजे. आणि हे जे आम्ही पॅक्सचं कम्प्युटरायझेशन दिलेलं आहे, तुम्हाला आम्ही फ्रीमध्ये कम्प्युटर दिलेला आहे, सॉफ्टवेअर फ्रीमध्ये दिलेलं आहे, आणखीन काय लागलं ते पण आहे आणि ट्रेनिंग पण आम्ही देतो. त्यामुळं सगळ्या ह्याच्यामध्ये पारदर्शकता येणार आहे. इतर व्यवसाय देखील त्यात करणार आहे. त्यात सोने तारणचा पण कर्ज करता येतो, डिपॉझिटचा पण घेता येतो, असे अनेक व्यवसाय त्या सॉफ्टवेअरमधनं करता येत आहेत. अनेक व्यवसाय आपण करणं ही काळाची गरज आहे. आता केंद्र शासनाने आम्ही म्हणून ठरवलं की कमीत कमी 3 व्यवसाय संस्थांनी करावेत. तर ह्या आजच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून मी इथल्या सर्व जिल्ह्यातल्या संस्थांना सांगतोय की आपण विविध कार्यकारी, आपल्या नावातच विविध कार्यकारी आहे, त्यामुळे विविध कार्य करण्यासाठी इथून पुढं आपण प्रयत्नशील राहिलं पाहिजे. उशीर फार झालेला आहे आणि आणखीन खूप बोलणं उचित होणार नाही. त्यामुळं तुम्ही मला इथं बोलवलं आणि बोलवलं, माझा सत्कार केला, मला एवढा मोठा मान दिला, त्याबद्दल सर्व सहयोग्यांचे मी मनापासून आपले आभार व्यक्त करतो आणि माझे 2 शब्द संपवतो.